कसं काय पुणेकर, सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सगळ्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी, पैसा, सक्सेस हे सगळ्या गोष्टी घेऊन येवो. सगळ्यांना व्यवस्थित आनंदमय हे वर्ष जावो. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून म्हणत असाल तर एवढी आनंदी मी का दिसत आहे, तर एकच रिझन आहे. न्यू इयरसाठी आम्ही थोडंसं पुण्यापासून लांब चाललेलो आहोत. ते चाललेलो आहोत अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन करण्याकरता. प्री बुकिंग हे आम्ही ऑलरेडी केलेलं. पर पर्सन 800 रुपये असं झालेलं. फक्त जाण्याचं तिकीट आम्ही केलेलं, कारण येण्याचं आमचं फिक्स नव्हतं कोणकोणते ठिकाणं आम्ही पाहणार आहोत. त्यामुळे फक्त जाताना आपण तिकीट बुक केलेलं. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद दिसत असेल. स्लीपर हे मी फर्स्ट टाईम अनुभवत आहे आणि बसनी ह्या पूर्वी प्रवास मी असा एवढा लांबचा केलेला नव्हता. फॅमिलीसोबत होतीच, पण थोडंसं एक एक्साइटमेंट म्हणतात ना, लेवल थोडीशी वेगळा अनुभव करताना, एक्सप्लोअर करताना आनंद हा येतोच. नंतर ना सीटवर पटकन बसलो, सामान वगैरे ॲडजस्ट केलं, हात वगैरे सॅनिटाईज केले, फॅमिलीला पण थोडेसे दिलं सॅनिटायझर वगैरे, म्हटलं क्लीन करा. नंतर ना चहा प्यायचा होता. मी वाटच बघत होते कधी बसवाला थांबवतोय थांबवतोय, तेवढ्यात त्यांनी थांबवलं. मस्त चहा पिला, थोडंसं खायला पण पाहिलं तिथं. थोडंसं एक्सपेन्सिव्ह होतं तिथलं, बट ठीक आहे, बाहेर गेलो की एवढं थोडंफार चालतं. तिथून खाऊ घेतला, बसमध्ये बसलो लगेच खाल्ला. नंतर थोडे रील्स वगैरे पाहिल्या मी. नंतर आम्ही झोपून गेलो. झोप लागली बसमध्ये. थोडंसं 10 आउट ऑफ 6च रेटिंग देईल, अनकम्फर्ट होतं. नंतर 7 वाजता तिथे पोहोचलो मॉर्निंगला. राहण्याची सोय फक्त आम्ही आधी केली नव्हती, त्यामुळं थोडंसं डिस्कम्फर्ट झालं. अर्धा तास फिरल्यानंतर आम्हाला तिथे एक स्वामींच्या कृपेनेच म्हणता येईल, एका माणसाची ओळख झाली. त्यांनी आम्हाला खोली मिळवून दिली. एक पर पर्सन 200 होती. एक 8:30 ते 1पर्यंत त्यांनी ती खोली दिली. चावीही आमच्याकडे दिली. आम्ही फ्रेश आंघोळ वगैरे करून लगेच स्वामींच्या दर्शनाकरता निघालो. जाता जाता नाश्ता केला. फूड तिथलं एवढं चांगलं नाही आहे, तर तुम्ही जाताना कॅरीच करा. नंतर ना रांगेत लगेच थांबलो गेल्यावर लाईन ही प्रचंड मोठी होती. मला वाटलेलं नवीन वर्षाचं देवदर्शन एवढं कोणी करत नसेल, पण बऱ्यापैकी गर्दीही तिथं अनुभवायला मला मिळाली. सकाळी वातावरण थंड होतं, त्यामुळे एवढं काय मला जाणवलं नाही की नाही का बाबा थकवा आलो आहे, लांबून आलो आहे. बट ठीक आहे, नवीन वर्ष होता त्यामुळे एक होतं. आता वर्ष पूर्ण व्यवस्थित भरभराटीचं स्वामींच्या आशीर्वादाने आनंदमय जाईल. थोडंही निगेटिव्हिटी डोक्यात काहीच राहणार नाही. पूर्ण रांगेत माझ्या डोक्यात हाच विचार होता की वर्ष व्यवस्थित जायला हवं. आणि स्वामींचं नाव एवढं लोकं घेत होती की काय सांगू तुम्हाला. आणि हे जे स्वामींचं मंदिर तुम्ही बघताय ना, इथं त्यांनी स्वतःचं
स्वामींचा टोटल 40 वर्षांचा कार्यकाळ पृथ्वीतलावर आहे. त्यातले 21 वर्ष त्यांनी या मंदिरात वास्तव्यात घालवलेले आहेत धारणा करत. एंट्रन्सलाही लायटिंग वगैरे व्यवस्थित सुंदर अशी केली आहे. रांग भली मोठी होती, पण एवढी काही गर्दी नव्हती. स्पीडनी ते पुढे पुढे सगळ्या भक्तांना सोडत होते. एंट्रन्स करताना ही वाईबही एवढी सुंदर येत होती, कारण तिथलं डेकोरेशन म्हणा, तिथलं वाईब म्हणा फार सुंदर होती. एंट्रन्सलाच तुम्हाला हे वडाचं झाड दिसेल, तिथे स्वामी बसून आराधना करत होते, त्यामुळे ते मंदिर तिथं बांधलेलं आहे. पण काय करायचं, थोडंफार तर चालतं ना, गर्दी वगैरे अशा वातावरणात होती, पण दर्शन खूप सुंदर झालं. तिथून 5-10 मिनटं आम्ही बसलो स्वामींसमोर. नंतर ना तिथलं मार्केट एक्सप्लोअर केलं, काय आहे कसं आहे. या चिमण्या मला वाटलं ॲक्च्युली त्या कोंबड्या होत्या, मला वाटलं की नाही का वेगळंच काहीतरी आहे, पण ठीक आहे. त्याच्यानंतर चोळप्पा मंदिराला निघालो. तिथले काही फुटेज घेता नाही आले, कारण तिथेही जोरदार गर्दी होती. त्याच्यानंतर लगेच अन्नछत्रणाकडे गेलो. मी नाव माईट बी चुकीचं घेत असेल. तिथेही स्वामींचं मस्त अशी मूर्ती आहे, तिथं फोटो घ्यायचाच होता. हा नाव अन्नछत्रणच असं आहे. तिथेही गर्दी फार होती, पण थोडंसं थांबून वगैरे फोटो वगैरे काढता आले. तिथून आम्ही डायरेक्ट आपल्या पुढच्या प्लॅनकडे वळालो, जे की होतं कर्नाटक राज्यातील कलबुर्गा गावातील गाणगापूर हे क्षेत्र. जाताना थोडं ट्रॅव्हलिंगसाठी बार्गेनिंग ही करावीच लागते, कारण पर पर्सन ते किती 400 रुपये म्हणत होते, 300वर ते ऐकलेत. पर पर्सन 300 जायला, 300 रुपये यायला, थोडंसं महाग आहे, पण काय करणार, देवदर्शनासाठी तेवढं करावं लागतं. तिथे गेल्यानंतर हे दत्ताचंच अवतार आहे, स्वामींचं हे जे मंदिर आहे, त्यामुळे आम्ही तिथे गेलेलो. हे दत्त मंदिर फार फेमस आहे. तिथे व्यवस्थित दर्शन केलं. तिथून डायरेक्ट घरी यायचा प्लॅन होता, कारण ऑलरेडी 1.5 दिवस तिथे गेलता. तिथून अक्कलकोटला जायचं होतं. तिथून डायरेक्ट पुण्याला बस नव्हती. मग अक्कलकोट ते सोलापूर पर पर्सन 100 रुपये असे क्रुझरने आम्ही गेलतो. मग सोलापूरवरनं पुण्याची बस प्रीबुक केली होती. फिमेलसाठी हाफ तिकीट होतं, 450पर्यंत गेलं आणि मेलसाठी फुल होतं. आज पुरतं एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.